शालोम. प्रभू येशूची शांती आम्हा सर्वांबरोबर राहो. आजचं वचन स्तोत्रसंहिता 146 आणि वचन 3 आणि 4 हे आपल्याला अशा प्रकारे सांगत आहे, अधिपतींवर भरवसा ठेवू नका, मनुष्यावर भरवसा ठेवू नका, त्याच्याकडून सहाय्य मिळणे शक्य नाही. त्याचा प्राण जातो, तो आपल्या मातीस पुन्हा मिळतो, त्याच वेळी त्याच्या योजनांचा शेवट होतो. तर आज आपण मनुष्यांवरती किंवा अधिपतींवरती भरवसा ठेवण्यापेक्षा परमेश्वराला शरण जाणे बरे आहे. का? कारण की माणूस आज आपल्याला शब्द देतो, वचन देतो आणि उद्या तो कदाचित आपल्या गोष्टींवरून बदलून जाणार, आपल्याला सोडणार, परंतु परमेश्वर कधी न बदलणारा परमेश्वर आहे. तो आपल्याला कधीच सोडत नाही, तो आपला त्याग करत नाही, तर तो आपल्यासोबत विश्वासू आहे. माणसापेक्षा देवावर विश्वास ठेवणे बरे. आणि परमेश्वराची जी योजना आपल्यासाठी आहे ती आपल्या हिताची आहे, अहिताची, हानीची नाही. त्याच्यासाठी आपण परमेश्वरावरती, आपल्या यहोवा देवावरती विश्वास ठेवूया आणि तो त्याची योजना आपल्या जीवनामध्ये पूर्ण करणार. आमेन.